आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
वायफळे गावात भर चौकात धारदार शस्त्राने वार करून युवकाचा खून, हल्ल्यामध्ये पाच जण गंभीर जखमी. तासगाव तालुक्यातील वायफळे येथे पूर्ववैमनस्यातून सहा जणांवर धारदार शस्त्राने खुनी हल्ला करण्यात आला. बसस्थानक चौक व दलित वस्तीत हा प्रकार घडला. हल्ल्यातील जखमींवर भिवघाट येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उपचारादरम्यान ओंकार उर्फ रोहित संजय फाळके वय चोवीस या युवकाचा मृत्यू झाला आहे. या प्रकाराने वायफळे येथे दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. हल्ल्यातील जखमींची नावे अशी: संजय दामू फाळके, जयश्री संजय फाळके, सिकंदर अस्लम शिकलगार, सर्वजण राहणार वायफळे, तालुका तासगाव. आदित्य गजानन साठे, आशिष गजानन साठे, दोघेही राहणार कुच्ची, तालुका कवठे महांकाळ. याबाबत घटनास्थळ व पोलिसांकडून समजलेली माहिती अशी की वायफळे येथील फाळके कुटुंबियांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून किरकोळ कारणावरून वाद सुरू आहेत. याच वादातून या कुटुंबामध्ये बऱ्याच वेळा भांडणे जोरात झाली आहेत. भांडणाचे पर्यवसान अनेक वेळा मारामारीत झाले होते. दोन्ही कुटुंबातील एकमेकांवर यापूर्वी धारदार शस्त्राने हल्ले झाले आहेत. या प्रकरणी दोन्ही बाजूंकडून पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झालेले आहेत. गेल्या काही वर्षात दोन्ही कुटुंबांमधील हा वाद चिघळत होता. एकमेकांना बघून घेण्याच्या धमक्या दिल्या जात होत्या. यातूनच वादावादीचा प्रकार घडत होता. हा वाद मिटविण्याचा बऱ्याच वेळा प्रयत्न झाला, परंतु तो अयशस्वी झाला. त्यामुळे दोन्ही कुटुंबातील तणाव दिवसेंदिवस वाढत चालला होता. दरम्यान आज सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास दहा ते बारा जणांचे टोळके दुचाकीवरून वायफळे येथील बसस्थानक चौकात आले. त्या ठिकाणी उभ्या असणाऱ्या ओंकार उर्फ रोहित संजय फाळके याच्यावर या टोळक्याने हल्ला चढवला. त्याच्यासोबत आदित्य व आशिष साठे ही त्यांची मामांची दोन मुलेही होती. या दोघांवरही धारदार शस्त्रांनी हल्ला करण्यात आला. आदित्य व आशिष गंभीर जखमी अवस्थेत बसस्थानक चौकातच रक्ताच्या थारोळ्यात पडले होते, तर रोहित हा आपल्या घराकडे पळून जाण्यात यशस्वी झाला. दरम्यान बसस्थानक चौकात असलेल्या सिकंदर शिकलगार वय राहणार वायफळे याच्यावरही या टोळक्याने विनाकारण हल्ला केला. त्यांच्या खांद्याला गंभीर जखमी झाली आहे. दरम्यान आदित्य व आशिष यांच्यावर हल्ला केल्यानंतर हे टोळके भर चौकातून नंग्या तलवारी नाचवत रोहित फाळके यांच्या घराकडे गेले. यावेळी घरासमोर रोहित याच्यावर हल्ला चढवला. याचवेळी रोहितचे वडील संजय, आई जयश्री यामध्ये आल्या. त्यांनाही या टोळक्याने धारदार शस्त्राने जोरदार मारहाण केली. सर्वजण रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यानंतर या टोळक्याने मोटरसायकलवरून पळ काढला. या घटनेची माहिती समजताच पोलीस उपाधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्यासह पोलिसांनी वायफळे येथे धाव घेतली. वायफळे बसस्थानक चौकातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये हा हल्ला कैद झाला आहे. सीसीटीव्ही फुटेजवरून हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. हल्ल्यातील सर्व जखमींना भिवघाट येथील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. उपचारादरम्यान ओंकार उर्फ रोहित संजय फाळके याचा मृत्यू झाला, तर अन्य जखमींवर उपचार सुरू आहेत. जखमींपैकी जयश्री फाळके यांना रात्री उशिरा मिरज येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी फिर्याद घेण्याचे काम सुरू होते, तर हल्लेखोरांच्या शोधासाठी पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहे. दरम्यान भर चौकात सिने स्टाईल पद्धतीने झालेल्या या हल्ल्यामुळे वायफळे येथे दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी गावात बंदोबस्त तैनात केला आहे. हल्लेखोरांच्या शोधासाठी तासगाव पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची टीम यासाठी प्रयत्नशील आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.